नमस्कार. आता आपले अध्यक्ष नितीन सुखदरे सर यांनी उत्तम प्रकारे प्रेमावरती कविता सादर केलेली आहे. त्याच्यामुळे मी त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. मी त्यांना बोललो होतो की तुम्ही एक कविता सादर करा, त्यांनी आज पहिल्यांदा केलं आहे आपल्या सर्वांसमोर. त्यांचं अभिनंदन, सरांचं सुद्धा धन्यवाद. कवितेचं शीर्षक आहे रोपटे. प्रेम रूपी नामात जीवन सार हे, प्रेमरूपी नामात जीवन सार हे, जसे बरसती थेंब टपटप पागोळ्यातून हे, जसे बरसती थेंब टपटप पागोळ्यातून हे. पर्ण पर्णांना फुटली हिरवी पालवी ही, पर्ण पर्णांना फुटली हिरवी पालवी ही, प्रेमांकुर बहरावे जसे जपावी तशी नाती ही, प्रेमांकुर बहरावे जसे जपावी तशी नाती ही. पेरावे बीज मातीच्या गर्भात, पेरावे बीज मातीच्या गर्भात, रोपटे वाढू देत माणुसकीच्या छायेत, रोपटे वाढू देत माणुसकीच्या छायेत. जसा मनाचा भाव हृदयातून उमलेल, जसा मनाचा भाव हृदयातून उमलेल, नात्यांची झळाली तशी हा हृदयातून बहरेल, नात्यांची झळाली तशी हृदयातून बहरेल, नात्यांची झळाली तशी हृदयातून झळेल. धन्यवाद.